नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. भरत शरद भोर, राहणार विठेवाडी, अं, ग्रामपंचायत खंदरमाळवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
हां बरोबर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हो, आईला
हां बरोबर. तर दादा आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हो.
तर मला सांगा दादा, हा जो टोमॅटोचा प्लॉट आहे, ही टोमॅटोची दादा व्हरायटी कोणती?
साऊ.
हा साव व्हरायटी, बरोबर. तर मला सांगा, जो हा टोमॅटोचा प्लॉट आहे तर हा साधारणतः दादा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
हा, पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस दिवसात, पंचेचाळीस पन्नास दिवसात झाले.
हां, म्हणजे पंचेचाळीस दिवसाचा, पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचा प्लॉट आता कंप्लीट झाला आहे, बरोबर? तर आता टोमॅटो बांधायला सुरुवात केलेली आहे, बरोबर? तर टोमॅटो या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खते आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, silicon, P D M potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही काय केलेले आहे, ज्या पिरियडला आपण टोमॅटोला बेसल डोस भरतो त्या पिरियडला तुम्ही ती टोमॅटोला खतं बेसल डोसला खाली भरलेली आहेत, बरोबर?
हो. हो. बेसळ डोस
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं टोमॅटो या पिकासाठी बेडमध्ये भरली तर दादा तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
रिझल्ट चांगले वाटलं. हे पण आता समोर प्लॉटमध्ये दिसतंय सेटिंग वगैरे, झाड चांगले
हां बरोबर. आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर फुलकळी जर पाहिली तर झाडाला एकदम जबरदस्त अशा प्रकारची फुलकळी, बरोबर? आणि महत्त्वाचं काय आहे तर सेटिंग जर पाहिली तर एकदम भरपूर प्रमाणात आहे ना चांगल्या प्रकारे सेटिंग पण झालेली, बरोबर?
झाले.
आणि आता प्रत्यक्षात जर पाहिलं ना डायरेक्ट खाली झाडाला खोडातून फुटवा आहे, बरोबर?
हो.
भरपूर प्रमाणात असा खोडातून फुटवा आहे. आणि महत्त्वाचं आहे ना एकदम रुंद आणि फ्रेश पत्ती, म्हणजे आगसाचा हा प्रकार काय कुठं दिसत नाही, एकदम फ्रेश पत्ती, बरोबर? तर मला एक सांगा, तुम्ही टोमॅटो आणि अजून कोणत्या पिकांसाठी आपलं जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलेले?
ती फरची मागे तुमच्या दिसन ती.
हा, ही मागच्या साईडला जी फरशी, तर फरशी या पिकासाठी आता हे बघा ना, आता जर प्रत्यक्षात पाहिलं तर ह्या फरशी पिकासाठी सुद्धा तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही तुम्ही बेसल डोसला बेडमध्ये भरली होती, बरोबर?
हो. हो.
हा, हे बघा ना, आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर फरशीला सुद्धा एकदम खालून खोडातून जबरदस्त असा फुटवा आहे, बरोबर? आणि रुंद आणि फ्रेश पत्ती, म्हणजे कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा प्लॉटवर अटॅक दिसत नाही. दादा, ही फरशीची व्हरायटी कोणती आहे? हा, मोरलेडा व्हरायटी, बरोबर? हा प्लॉट किती दिवसाचा आहे म्हटले? हां, म्हणजे चाळीस दिवसाचा आता प्लॉट हा कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
चाळीस दिवसाचा.
आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना दादा, तर खालून खोडातून आहे ना जर फरशीसाठी जरी म्हणलं तर भरपूर अशा प्रमाणे फुटवा आणि फुलकळी पण आता निघायला सुरुवात झालेली चांगल्या प्रकारे, बरोबर? हां, तर आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना खोडातून आहे ना बघा ना फुलकळी पार खोडातून तर पार शेंड्यापर्यंत फुलकळीचं चांगल्या प्रकारे प्रमाणे, बरोबर?
हो.
तर मला एक सांगा, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधान.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. ओके.